नमस्कार, रामनवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रामेश्वर येथील गुंटनजी रामजी मंदिरामध्ये मी आलेली आहे. रामाचं दर्शन घेतलं. तेथे कॅमेरा अलाउड नसल्याकारणाने तेथील व्हिडिओ शूट करण्यात आलेला नाही आहे. आता आपण Ramsetu ज्या दगडांनी बांधण्यात आलेला तो दगड बघण्यासाठी आणि त्याची पूजा वगैरे करून तो दगड बघूया. तो दगड पाण्यावर कशा पद्धतीने तरंगतो ते. चला.
हा हा.
ओम नमः शिवाय. जय श्रीराम, जय श्रीराम, राम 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 राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री जय श्री जय श्रीराम.
राम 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 राम, जय श्रीराम, राम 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 राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राम राम राम, जय श्रीराम, जय श्रीराम, राम राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पत्थर पानी में देखो, Ramsetu पत्थर है, Ramsetu फ्लोटिंग स्टोन. जय श्रीराम. राम हनुमान जी, हनुमान जी, हनुमान जी, जय श्रीराम जी.